गणपती स्तोत्र. काय म्हणायचं?
गणपती स्तोत्र. साष्टांगे
नमन हे माझे गौरी पुत्रा.
गौरी पुत्रा विनायक.
विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ
भक्तीने स्मरता नित्य आयु आयु कामार्थ साधती.
साधती. प्रथम.
प्रथम.
प्रथम म्हणजे काय?
एक.
एक. प्रथम नाव.
प्रथम.
वक्रतुंड.
वक्रतुंड.
दुसरे.
दुसरे.
एकदंतते.
एकदंतते.
तिसरे.
तिसरे.
कृष्णपिंगाक्ष.
कृष्ण पिंगाष्ट.
चौथे.
चौथे.
गजवक्रते.
गजवक्रते.
पाचवे.
पाचवे.
श्रीलंबोदर.
श्री लंबोदर.
सहावे.
सहावे.
विकटनावते.
विकटनावते.
सातवे.
सातवे.
सातवे म्हणजे किती? सातवे म्हणजे किती?
सेवन.
सेवन. सातवे.
सातवे.
विघ्नराजेंद्र.
विघ्न राजेंद्र.
आठवे.
आठवे.
धूम्रवर्णते.
धूम्रवर्णते.
फाईव्ह. नववे.
नववे.
श्री भालचंद्र. श्री भालचंद्र.
श्री बालचंद्र.
दहावे.
दहावे.
श्री विनायक.
श्री विनायक.
अकरावे. मुक्ता. अकरावे.
अकरावे.
गणपती.
गणपती.
बारावे.
बारावे.
श्री गजानन.
श्री गजानन.
देवनावे.
देवनावे.
अशी 12.
अशी 12.
तीन संध्या.
तीन संध्या.
म्हणे नर.
म्हणे नर.
विघ्न भीती.
विघ्नभीती.
नसे त्याला.
नसे त्याला.
प्रभो.
प्रभो.
तू सर्व सिद्धित.
तू सर्व सिद्धित.
विद्यार्थ्याला.
विद्यार्थ्याला.
विद्यार्थी म्हणजे काय? विद्या टीचर नाही.
बाबा.
विद्यार्थी म्हणजे काय? स्टुडंट. विद्यार्थी म्हणजे काय? स्टुडंट. तुम्ही स्कूलमध्ये कसं असता स्टुडंट, तसं.
आमचे सगळे फ्रेंड्स असतात.
हा, सगळे. येस. विद्यार्थ्याला.
विद्यार्थ्याला.
मिळे विद्या.
मिळे विद्या.
धनार्थ्याला.
धनार्थ्याला.
मिळे धन.
मिळे धन.
पुत्रार्थ्याला.
पुत्र त्याला.
मिळे पुत्र.
मिळे पुत्र.
मोक्षार्थ्याला.
मोक्षार्थ्याला.
मिळे गती.
मिळे गती.
जपता गणपती स्तोत्र.
जन्मता
गणपती स्तोत्र.
गणपती स्तोत्र.
6 मासात.
6 मासात.
हे फळ.
हे फळ.
एक वर्ष.
एक वर्ष.
पूर्ण होता.
पूर्ण होता.
मिळे सिद्धी.
मिळे सिद्धी.
न संशय.
न संशय.
नारदांनी रचिलेले. नारदांनी रचिलेले झाले.
झाले.
संपूर्ण.
संपूर्ण.
स्तोत्र हे.
स्तोत्र हे.
संपूर्ण म्हणजे काय?
म्हणजे सगळं संपलं.
संपलं, कम्प्लीट झालं, ठीक आहे, संपूर्ण.
तशा सर्व विद्या
तशा सर्व विद्या
प्राप्त होतात.
प्राप्त होता.
सद्गुरु कृपेने.
सद्गुरु कृपेने.
जय जय समर्थ.
जय रघुवीर समर्थ.
बंद कर.